राम राम जावाई, राम राम. काय जमाना निघलाय. अडीच वर्ष या जावाला म्या रानात सांभाळलंय लेकरासारखं, आणि जावाई आज घरी आलोय तर जेवसुद्धा म्हण नाही. किती हे काय म्हणते तसे जावायची जात लयच हलकट आहे ना. अरे ते कुत्रं पाळवा पण जावाय पाळू नाही, हे मला ध्यानात आलं आता.
अहो समोर जेवा त्या पप्पाला जेवा तरी म्हणा ना हो.
अगं म्हणणारच होतो काय, लगेच म्हणायचं का?
मग आल्या आल्याच माणूस म्हणते ना, त्यांनी राम राम घातला, तुम्ही राम राम कमून नाही घातला त्यांना वापस?
बरं राम राम.
म्हणले असतं का राग राग ते बी त्यांच्याकडे बघा ना सुद्धा, ते काय तुमचं मागायला लागले काय?
हं, जेवा मामा जेवा.
तिकडे येतं ते, तिकडं इकडं नाही तर.
अगं त्यांना जीवच घालायचं नाही.
हं, जेवा जेवा जेवा.
काय जेवा काय सगळं खाल्ल्यावर काय
बस म्हणलो का जेवा.
सगळं खाल्ल्यावर जेवा.
तुम्हाला लाज वाटाय पाहिजे हो. तीन वर्ष त्यांनी अडीच तीन वर्ष सांभाळलंय तुम्हाला.
अरे तीन वर्ष सांभाळले ना, अजून कसं सांभाळायचंय.
आणि तर
आणि साधं घरी आलं तर आता जेव्हा म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली. मलाच यायची लाज म्हणायचं, मी येतोय तिथं मलाच लाज वाटायला आता येऊ नाही इथं तर.
हं.
काय यायचं जावायच्या घरी, जावाय जर एवढा हराम करून असेल तर.
तुमचीच रूम आहे ही.
अहो कायची माझी रूम आहे, माझी रूम असती तर तुम्ही जेव्हा म्हणला असतात आल्या आल्या राम राम मामा या या बसा पाणी घ्या असं करा तसं करा काय म्हणला असतात ना. तुमच्या जर मनात खासच आपुलकी असते तर. अहो तुमची आपुलकीच नाही ना काही.
कमल म्हणलं, कमल म्हणण्यात त्यांना.
अं?
हा
तुम्ही जेवतात, मी थोडी जेवते, तुम्ही म्हणा ना जेवा म्हणून.
एवढं बी नसतं हो.
मामा माझं ठीक आहे, मी मी पारका आहे, पण ही तुमचीच आहे ना.
अहो पण मी कुठं जेवते, मी जेवतच नाही ना.
हा ते असू द्या ना. आता सध्या हक्क तुमचा आहे ना.
कशाला?
ते म्हणते ना तुझ्या बापाला जीव घातलंस फलानच केलंस, पण अजून तिला तिला ऐकाय घालताल ना तुम्ही. अजून मी सामान आणतो आणि बापाला जीव घालते का, असं होऊ शकतं नाही यात. एक पंचायत नाही त्या पोरीला. हे काम तुमचं म्हणायचं आहे, तिचं नाही म्हणायचं काम आहे.
बरं बरं जेवा
तिकडं त्यांच्या थोबाडाकडे बघा ना, इकडं कुठं माझ्या थोबाडाकडे बघा.
काय जेवा नाही तिकडं जेवा म्हणते ते.
जेवा. हां जरा
काय जेवा इथं आहे का बंबऱ्या खायला?
हं.
हातामध्ये असतं का?
खा तुम्हीच, मला न एवढा हलकटपणा मला नाही जमत ते. मला जेवायचं बी नाही आणि उद्यापासून रूमवर बी येणार नाही.
अरे नका येऊ आपल्या
आणि दूध दूध आपल्याला रोज सकाळी
नाही यायचं, काय गरज आहे मला.
दूध दूध आणून द्यायचा फक्त, खाली ठेवायचं दूध.
आणते ते.
हा ते खालच्या पायरी उठून ती त्या पोरीसाठी, तुमच्यासाठी तर नाहीच नाही.
हं.
पप्पा तेच दूध पिते तर आम्हाला नाही लागत आणि शिवांशला बी नाही लागत. उद्यापासून दूध बंद करा.
मग उद्यापासून दूधच बंद करू.
हो दूधच बंद करा उद्या.
काय ना हिसवर पेट्रोल जाळीत या आणि आज गाडी माहिती तर गाडी सुद्धा दिली नाही. म्हणजे एवढं हे असतं काय? असं कामापुरतं कोणतं करावं माणसाने, मी म्हणत नाही.
बरं जेवा जेवा जेवा, जाऊ दे, झालं गेलं.
अहो साधं जेवा तरी म्हणायचं, मी काय लगेच बसलो नाही जेवायला, मला भरपूर आहे जेवायला, घरी आहे जेवायला.
बरं झालं गेलं, झालं गेलं, जेवा मामा जेवा.
तिथं काय मी काय एवढा उपाशी आलो काय इथं? आपण तुमचं जेव म्हणायचं काम आहे हे मला म्हणायचं आहे, बाकी काय नाही यार.
तुम्ही जेवून आलात मला माहिती.
जेवणाला आ, मग तुमचं जेव्हा म्हणायचं तर काम आहे ना का? पुढं ताट आणि पुढं हे करून घ्यायचं आणि पुन्हा सगळं करायचं काय बाबू?
उगाच कशाला, ते अगोदर जेवून आले ते. आणि पुन्हा मी म्हणायचं का जेवा जेवा?
हो.
तुम्हाला काय माहिती, आत्ता म्हणले म्हणून ते.
मला माहिती असतं.
तुमचं काम आहे ना जेव्हा म्हणायचं.
मग म्हणलं ना त्यांना जेवा म्हणून.
जाऊ द्या आता, देते पप्पा मी तुम्हाला.
जाऊ जाऊ दे, मला न- मला जेवायचे बी नाही, काहीच नाही.